पावसाळ्यातील थंडगार वातावरणामध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णता साठवून ठेवण्यासाठी आज आपण एक मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. खूप छान चविष्ट खोबऱ्याची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. पावसाळ्यामध्ये शरीरात उष्णता साठवून ठेवण्याचं काम करते, त्याचबरोबर आपल्या शरीरातील हाडे मजबूत करण्याचं काम करते, कारण गूळ व खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, लोह असतं, त्यामुळे आपल्या शरीरात रक्त वाढण्यास मदत होते, हाडे मजबूत होतात व लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडते अशी गूळ खोबऱ्याची पौष्टिक वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. कधीही आपल्याला गोड खावंसं वाटलं अशा वेळी झटपट ही वडी बनवून आपण खाऊ शकतो. त्याचबरोबर ह्या वड्या आपण एकदा बनवून ठेवल्या तर अगदी पंधरा दिवसांपर्यंत आरामात छान त्या टिकल्या जातात, अजिबात खराब होत नाहीत. चला तर मग सोप्या पद्धतीने रेसिपीला सुरुवात करूया. नारळाच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी ओलं खोबरं वापरणार आहे. त्याकरिता दोन नारळ फोडून चांगले स्वच्छ धुवून मी बारीक आकारात चिरून घेतलेले आहेत. तुम्ही इथे सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. ओल्या खोबऱ्याच्या वड्या चवीला खूपच छान लागतात. या पद्धतीचे पातळ काप करून घेतलेले आहेत. एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं खोबरं टाकत मिक्सरला अजिबात पाण्याचा वापर न करता ओबडधोबड थोडंसं जाडसर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. ही वडी बनवण्यासाठी हे खोबरं तुम्ही खोवूनसुद्धा वापरू शकता किंवा ही पद्धत खूपच सोपी आहे, त्यामुळे आपला वेळही वाचतो व कमी वेळामध्ये आपली बर्फी बनवून तयार होते. हे खोबरं बारीक करत असताना यामध्ये अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही किंवा एकदम जास्त स्मूथ एकदम बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायची नाही, थोडीशी जाडसर रवाळ ठेवायची आहे, त्यामुळे वडी चवीला खूप छान लागते. थोडं थोडं करत या पद्धतीने संपूर्ण खोबरं आपण मिक्सरला फिरवून घेऊया. संपूर्ण खोबरं आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. एकदम जास्त बारीक देखील वाटून घेतलेलं नाही किंवा एकदम जाडसर देखील ठेवलेलं नाही, कारण जाडसर जर ठेवलं तर ते वड्या बनवताना वड्या आपल्या तुटू शकतात, चांगलं त्याला बाइंडिंग येणार नाही. आता आपण एक मोकळं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये खोबऱ्याच्या अर्ध आपण गूळ टाकून घेतलेला आहे किंवा त्यापेक्षा थोडासा गूळ तुम्ही वाढवू शकता, पण हे प्रमाण अगदी अचूक आहे. गूळ जास्त प्रमाणात गोड आहे, त्यामध्ये मी साधारण छोटी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. गूळ व पाणी चांगलं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या गोडाच्या अकॉर्डिंग थोडंसं कमी अधिक करू शकता. गॅसवरती पातेलं ठेवून घेतलेलं आहे. आता आपण याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त एक तारी पाक करायचा आहे, त्यापेक्षा जास्त घट्ट पाक तयार करून घ्यायचा नाही, नाहीतर वड्या खाताना दातांना चिटकू शकतात किंवा एकदम चिवट चिकट होतात, त्यामुळे फक्त एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. साधारण मिनिटभर हा गुळाचं पाणी चांगलं आपल्याला खळखळून उकळून घ्यायचं आहे. आता आपण चेक करून बघूया, एक मिनिट झालेला आहे, एक तारी पाक तयार झालेला आहे आपला, तुम्ही बघू शकाल.
यापेक्षा जास्त घट्ट पाक तयार करून घ्यायचा नाही. बोटांवरती आपण थोडासा पाक घेतल्यानंतर तुम्ही बघू शकाल त्याची एक तार तुटते, म्हणजेच आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. पातेला आपण बाजूला ठेवून देऊ, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण एक जाड तळाची कढई किंवा जाड तळाचा एखादा तुम्ही इथे पॅन वापरू शकता. मी इथे एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं संपूर्ण खोबरं टाकून घ्यायचं आहे व हे खोबरं आपल्याला मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर हे खोबरं चांगलं परतून घेतल्यामुळे वड्या आपल्या दीर्घकाळ टिकण्यास मदत होते. पंधरा ते वीस दिवसापर्यंत ह्या वड्या चांगल्या आरामात टिकल्या जातात व चवीला देखील खूपच छान होतात. हे आपण इथे ओलं खोबरं वापरलेलं आहे. यामध्ये बऱ्याच प्रमाणात पाणी आहे. हे पाणी संपूर्णपणे आपल्याला आटवून खोबरं थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभर हे खोबरं चांगलं आपण परतून घ्यायचं आहे. मिनिटभर झालेलं आहे, खोबरं हलकंसं कोरडं झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता आपण यामध्ये तयार करून घेतलेला गुळाचा पाक टाकून घ्यायचा आहे. इथे आपण गूळ वापरलेला आहे, त्यामुळे ह्या वड्या खूप पौष्टिक होतात. संपूर्ण पाक आपण खोबऱ्यामध्ये टाकून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला चांगला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. हे प्रमाण वापरून आपण जर पाक तयार करून घेतला तर पाक आपला परफेक्ट तयार होतो. अजिबात पाक या मिश्रणासाठी कमी पडला जात नाही किंवा जास्तीचा पाक पुरला देखील जात नाही. साधारण मिनिटभर हे मिश्रण चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामुळे वड्या आपल्या चांगल्या तयार होतील, वड्यांना छान बाइंडिंग येईल, वड्या तुटल्या जाणार नाहीत. साधारण मीडियम फ्लेमवर मिनिटभर हे मिश्रण चांगलं आपण परतून घेऊया. साधारण मिनिटभर झालेलं आहे, मिश्रण चांगलं परतून झालेलं आहे. वड्यांसाठीचं लागणारं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त आपल्याला कोरडं करून घ्यायचं नाही. वड्या तयार करण्यासाठी लगेचच मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही इथे एखादं ताट वापरू शकता किंवा एखादा ट्रेसुद्धा वापरू शकता. इथे मी एक ताट घेणार आहे. ताटाला मी अजिबात तूप, तेल काहीही लावून घेतलेलं नाही. तुम्ही बघू शकाल अजिबात हाताला कुठे तूप लागलेलं नाही, तर देखील अगदी सहजपणे वड्या आपल्या बाहेर येतील, निघल्या जातील, वड्या तुटणार नाहीत किंवा ताटाला चिटकून बसणार नाहीत. कारण मिश्रण आपण परफेक्ट बनवलं तर वड्या देखील अगदी सहजपणे निघतात, तुटल्या जात नाहीत किंवा ताटाला चिटकल्या देखील जात नाही. संपूर्ण मिश्रण आपण ताटामध्ये टाकून घेऊया व छान दाबून थापून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं दाबून थापून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूटचे काप टाकून घेऊ शकता, ड्रायफ्रूट पावडर टाकून घेऊ शकता किंवा काहीही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे मी थोडेसे बदामाचे काप लावून घेणार आहे, त्यामुळे ह्या वड्या दिसायला खूपच छान दिसतात. बदामाचे काप लावून झाल्यानंतर या पद्धतीने थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपण वड्या कट केल्यानंतर बदामाचे काप अजिबात तुटले जाणार नाहीत किंवा मिश्रणातून बाहेर येणार नाहीत.
एक तास वड्या छान आपण सेट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल अगदी छान परफेक्ट वड्या तयार झालेल्या आहेत. अजिबात वड्या तुटलेल्या नाहीत, मस्त बाइंडिंग आलेलं आहे. या पद्धतीने संपूर्ण वड्या आपण बाहेर काढून घेऊया. तुम्ही देखील ह्या सोप्या पद्धतीने पावसाळ्यातील थंडगार वातावरणामध्ये ह्या वड्या नक्की बनवून ठेवा आणि दररोज एक वडी नक्की खा. त्यामुळे आपल्या शरीरात उष्णता साठवली जाते, त्याचबरोबर रक्त वाढते, कॅल्शियम वाढतं, त्याचबरोबर आपल्या शरीरातील हाडे मजबूत होतात. तर तुम्ही सुद्धा ह्या वड्या नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.